अगोदर मॅसेजच्या या लिंकवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यानंतर खालती थोडं स्क्रोल करत जायचं. खालती खालती स्क्रोल केल्यानंतर click here to vote for this project दिसेल तुम्हाला. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे click here to vote for दिसवरती. Click केल्यानंतर तुम्हाला इथे बीकॉन्स ऑफ होप वोटिंग दिसेल. त्यापैकी जे खालील वोटिंग तुम्हाला दिसत आहे twenty eight December two thousand twenty three to second January two thousand twenty four, इथे सेकंड लिंकला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती तुम्हाला पेज ओपन होईल. ते तुम्हाला आपली माहिती भरायचं आहे. तिथे फर्स्ट नेम, फर्स्ट नेममध्ये आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खालती लास्ट नेममध्ये आपला सरनेम टाकायचं तुम्हाला. नंतर इथे डेजिग्नेशनमध्ये तुम्हाला स्टुडंट म्हणून टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं ईमेल ॲड्रेस टाका. जो काही तुमचा ईमेल ॲड्रेस असेल त्या प्रकार तो ईमेल ॲड्रेस तुम्ही तिथे टाईप करून घ्या. जसं मी इथे टाकत आहे माझं ईमेल ॲड्रेस. ओके, त्यानंतर ईमेल ॲड्रेसनंतर ऑर्गनायझेशन नेममध्ये आपल्याला आपल्या शाळेचं नाव लिहायचं आहे, Vishwashanti Vidyalaya Saoli. त्यानंतर ऑर्गनायझेशन सिटीमध्ये आपल्याला सावली टाईप करायचं आहे. त्यानंतर ऑर्गनायझेशन स्टेटमध्ये आपल्या महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे. इथे महाराष्ट्र दिसेल तुम्हाला, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडं खालती यायचं आहे. तिथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो काही तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्ही तिथे टाईप करून घ्या. ओके, मोबाईल नंबर टाकल्यानंतर मग इथे खालती यायचं आहे. खालती आल्यानंतर मग इथे I have subscribe to हा वाला पार्ट तुम्हाला स्किप करायचा आहे. परत हा वाला पार्ट तुम्हाला दिसत आहे, please confirm that you have subscribe to the YouTube channel, हे तुम्हाला स्किप करायचं आहे. त्यानंतर थोडंसं परत खालती यायचं आहे. खालती आल्यानंतर मग तुम्हाला इथे आय कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. नंतर इथे लिस्ट ऑफ प्रोजेक्ट दिसतील. लिस्ट ऑफ प्रोजेक्ट दिसल्यानंतर थोडं खालती यायचं आहे. एकदम खालती आल्यानंतर तुम्हाला इथे mission Saksham making education inclusive for C W S N दिसेल, जिल्हा परिषद चंद्रपूर. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती यायचं आहे आणि खालती आल्यानंतर इथे एकदम खालती यायचं. एकदम खालती आल्यानंतर इथे I accept the terms and condition वरती क्लिक करायचं आणि नंतर सबमिट करायचं आहे. हा फर्स्ट टाईम आपण फॉर्म अशा प्रकारे भरू. त्यानंतर सेकंड टाईम फॉर्म भरताना सेम प्रोसेस तुम्हाला करायचं आहे, मी अगोदर सांगितलं त्या प्रकारे. त्यानंतर फक्त तुम्हाला इथे जे प्रोजेक्ट्स दिले आहेत त्या प्रोजेक्ट्समध्ये तुम्हाला चेंज करायचं आहे. जसं इथे आपल्याला प्रोजेक्टचे नावं दिले आहेत, ठीक आहे. पहिल्यांदा लिस्ट ऑफ प्रोजेक्ट दिसत आहे, तर पहिल्यांदा जेव्हा आपण हा फॉर्म भरू त्यावेळेस आपण इथे mission Saksham making education inclusive for C W S N जिल्हा परिषद चंद्रपूर इथे क्लिक करायचं आहे. आणि जेव्हा दुसऱ्यांदा आपण फॉर्म भरू त्यावेळेस इथे ग्राम विकासाची गंगा एम जी नरेगा जिल्हा परिषद चंद्रपूर इथे क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरून शेवटी सबमिट या बटनवरती क्लिक करून हा फॉर्म सबमिट करायचा आहे. ते सबमिट करा आणि फॉर्म हा भरायचा आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला भरणे आवश्यक आहे, तेव्हाच तो फॉर्म फुलफिल होईल, तोपर्यंत फॉर्म सबमिट होणार नाही. ओके, धन्यवाद.